आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या चौदा महिन्यांमध्ये दहा महिलांची हत्या करणारा सायको किलर अखेर पोलिसांनी पकडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सिरियल किलर हा नवाबगंज पोलीस स्टेशन परिसरातील असल्याचं सांगण्यात येत आहे. उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यामध्ये गेल्या चौदा महिन्यांमध्ये त्याने अनेक महिलांची हत्या केली. अलीकडेच पोलिसांनी तीन संशयितांची रेखाचित्रे प्रसिद्ध केली होती. आरोपी त्यापैकीच एक असल्याचं सांगितलं जात आहे. दोन हजार तेवीस मध्ये शाही शिशगड आणि फतेहगंज पश्चिम पोलीस स्टेशन परिसरात नऊ खून झाले होते. त्यावेळी पोलिसांना सिरियल किलरचा संशय आला. यानंतर पोलिसांनी त्याच्या अटकेसाठी मोठा फौजफाटा तैनात केला. त्यानंतर हत्या थांबल्या होत्या. मात्र पुन्हा दोन जुलै रोजी शेतात महिलेचा मृतदेह आढळून आला. या हत्येचा प्रकारही तसाच होता. त्यानंतर पुन्हा सुई सिरियल किलरकडे वळली आणि लोकांची चौकशी करून तीन रेखाचित्रे तयार करण्यात आली. मागील वर्षी शिशगड आणि शाही परिसरात नदीकाठच्या आसपास महिलांची हत्या झाली होती. पाच जून रोजी शाही गावातील कलावती यांचा खून झाला. एकोणीस जून रोजी धनवती यांचा मृतदेह शाही रोडच्या बाजूला आढळला. तीस जून रोजी प्रेमवती यांचा मृतदेह आनंदपूर येथे आढळून आला. बावीस जूनला कुसुमाचा मृतदेह खजुरिया गावात सापडला होता. तेवीस ऑगस्टला वीरवतीचा अर्धनग्न मृतदेह ज्वालापूर गावात सापडला. एकतीस ऑक्टोबर रोजी लखीमपूरमध्ये एका साठ वर्षीय महिलेची हत्या करण्यात आली होती. वीस नोव्हेंबर रोजी खैरसनी गावामध्ये साठ वर्षीय दुलरोन देवी यांची हत्या करण्यात आली होती. सव्वीस नोव्हेंबर रोजी जगदीशपूरमध्ये पंचावन्न वर्षीय उर्मिलाची हत्या करण्यात आली होती. या सर्व महिलांची गळ्यात फास लावून हत्या करण्यात आली होती. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.